आज घरामध्ये मसाला भातचा बेत आहे आणि मसाला भात बनवत आहे बायको. आता मसाला भातासाठी
तेल टाकायचं.
तेल किती चमचा?
एक चार पाच.
पाच झाले, आता हे सहा झाले.
आपलं बारकं आहे ना.
हां, अंदाजे चार पाच चमचे तेल. रेसिपी काय काय घेतली?
कांदा, टमॅटो, आलं लसूण पेस्ट आहे ह्याच्यामध्ये, अख्खा मसूर आहे, मिरची आणि वेलदोडे आणि लवंग, दालचिनी, काळी मिरी, तमालपत्र, कोथिंबीर आणि कलर.
हां हां एवढं सगळं साहित्य, कलर आणि इकडं सोना मसुरी तांदूळ. बरं,
मोहरी घालायचं असते, पण आमच्यात मुली जिरं मोहरी खात नाहीत म्हणून नाही घात नाही घालत. मग आता हे खडा मसाला घालून घ्यायचं, लवंग, दालचिनी, उडीद, वेलदोडे, काळी मिरी घालून घ्यायचं. मग तमालपत्र घालून घ्यायचं. मग नंतर ना कांदा कांदा जरा लाल कलरचा झाला की मग परतून घेऊन मिरची घालायची.
कांदा जरा चांगला परतून घ्यायचा ना, लालसर होतं का?
गॅस मोठा ठेवायचा. वेलदोडे फुटलं ते
इकडं हिरवी मिरची संपली म्हणून लाल मिरची घेतली का?
म्हणून लाल मिरची घेतल्या मी.
बरं.
आपल्याला आवडत असेल तर घालायचं, नाही तर नाही.
हां,
मुलं खातात म्हणून मी कमी घेतले. मिरच्या घालायच्या, मग मीठ घालायचं. मीठ घातलं की कांदा लवकर परतते,
लवकर शिजून येते.
लाल कलर येतो त्याला, भाजतोय लवकर.
गॅस मोठं ठेवले काय मिडियम ठेवले?
मोठा आहे, मोठा आहे.
मोठं काय?
हां, पुरण करता. वेलदोडे अखंड आहेत ना, ते तेलामध्ये होतात ना. ते जर कांदा लाल झाला की मग आलं लसूण पेस्ट घालायची, टमॅटो घालायचा.
आज मसाला भातचं बेत
मोठीला पाहिजे होतं.
मोठीला.
आठवडा झाला सगळ्यांना या वातावरणामुळं सर्दी, कोणाला खोकला, कोणाला ताप, तोंडाची चवच गेले. त्याच्यामुळं आज मसाला भातचा बेत केला आहे. गरमागरम मसाला भात खाल्ली की जरा चव येईल.
मसाले भात, शेपू भाजी, मेथी भाजी,
शेपू भाजी आणि मेथी भाजी केली आहे,
मसूरची डाळ.
मसूरची डाळ बी केली आहे.
आता का टमाटो घालून घ्यायचं. आता हे लाल कलर येऊ द्यायचे एक पाच मिनटं, उशीर लागतो. आलं लसूण पेस्ट घालून घ्यायची.
कांदा चांगला परतला आहे. रोज रोज पांढरा भात खाऊन कंटाळा येते. कवा तर आठवड्यातनं एकदा, पंधरा दिवसातनं एकदा जरा मसाला भात खाल्ले की जरा बरं वाटते.
आता हळद घालून घ्यायची. अख्खा मसूर घालून घ्यायचं.
अख्खा मसूर डायरेक्ट घालायचं, असं भिजत ठेवायचं नाही
नाही शिजतंय ते भातात तांदळासंग.
भातामध्ये.
कोथिंबीर घालून घ्यायची.
मस्त खमंग वास उठलाय मसाल्याचं. आलं लसूण पेस्ट मसाला मस्त सुगंध वास आले.
बटाटा पण घालतात ह्याच्यात, पण पोरं खात नाहीत.
आमच्या मुलींना
शिमला मिरची ते पण घालायचं
शिमला मिरची, बटाटू आवडत नाही, जिरा मोहरी आवडत नाही,
म्हणून घालत नाही, साधं घाल, सिंपल.
त्याच्यामुळं त्यांच्या आवडीनुसार आम्ही भात बनवतो आहे.
तांदूळ घालायचं,
तुम्हाला लागलं तर बटाटू, शिमला मिरची वगैरे तुम्ही घालू शकताय.
घालू शकता.
एक पाच मिनटं तांदूळ परतायचं त्याच्यात, लगेच पाणी नाही ओतायचं.
सगळे एकजीव करून घ्यायचं मसाला आणि भात तांदूळ. बटाटो घातला तरी बी छान होते भात. आम्ही एकदा बटाटो घालून बी बघितले, छान होते भात. तुम्ही करणार तर बटाटो मोठं मोठं चिरून बटाटो घातला तरी बी चालते.
मोठे तुकडे करायचं मग घालायचं.
आणि को एक एक जण फ्लॉवर बी घालतात, फ्लॉवर बी घातलं तरी बी चालते. आम्ही आमच्या मुलींना जे आवडते तेवढंच ते वस्तू घालून आम्ही मसाला भात तयार करतो आहे.
त्याला उकळी द्यायचं, मग भात होतो.
आता चांगलं मिक्स करून झाकायचं,
नाही लगेच नाही झाकायचं,
जरा गरम होऊ का,
पाणी आटल्यावर.
म्हणजे उ चांगलं उकळून घ्यायचं.
आता भात उकळला. पाणी सारखं सारखं घालायचं नाही, एकदाच घालायचं,
लागलं तरच जरा थोडं, नाही तर नाही.
नाहीतर नाही, नाहीतर भात किचकिच होईल सारखं सारखं.
मसाला भात शिजायला लागला आहे आता, थोडाच वेळ भात तयार होईल. प्राचीचं चाले भाकरी करायचं. बघा प्राचीनं भाकरी किती गोल गोल केली, मस्त छान गोल झाले की नाही भाकरी, मस्त झाले गोल. वहिनी इकडं भाकरी करायला लागल्या. मगाशी इथं मसाला भात चालू होता, आता भाकरी करायचं आहे त्याच्यामुळं मसाला भात वरच्या गॅसवर ठेवले.
करायला वाटव.
हां करा करा भाकरी, मस्त झाले गोल गोल गोल, छान छान झाले.
तुझ्या.
मसाला भात तयार झाला इथं. तर वहिनी कलर घालायलेत.
ಹಂಗ ಹೊಡಿದಲ್ಲ ತಿರ್ಸುದಲ್ಲ. ಹಾಂ, ತಿರ್ಸುದು.
वास सुटला आहे भाताचा. चला मंडळी, जेवायला बसले आम्ही सगळेजण.
या जेवायला.
या या जेवायला.
या जेवायला सगळेजण.
हम्म. या जेव्या. जेवायला आज भाकरी आहे, भाकरीवर मसाला मिरची आहे भात तळलेलं, शेपूची भाजी आहे, मेथीची भाजी, डाळ आहे, इकडं मसाला भात आहे. या जेवूया सगळेजण. इकडं आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, ऑल घंटी दाबा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. Good night.